तर मित्रांनो, मला भरपूर कमेंट येत आहे की कोमलताई तुमची कोण लागते, कोण लागते, कोण लागते. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे, कोमलताई माझी सख्खी बहीण लागते.
मी तिला अजून एक पण नाही गेलेलं ना. शी येते औषध दे, औषध औषध दे.
औषध नाही, ती काही येडी नाही आवणी ती.
अहो तिला मी दरवेळेस तसंच करते मी तिला.
टाक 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 ते.
पण नाही ती म्हणती औषध दे, शी दे, शी दे घे ना.
हा, तिथं तिथून ढाळलं.
काय काय सांगू ते.
कुठे आलो आपण?
तर गुड मॉर्निंग मित्रांनो, आज आलोय आम्ही शेतामध्ये. हे बघ कोण आलंय, अवनी आहे, सानवी आहे, आई आहे. आई आज काय करायचंय?
मिरच्या तोडायच्या,
डबल
करडीची भाजी घ्यायची,
डबल
फुलं तोडायचे देवाला.
आणि हरभऱ्याची भाजी. हरभरा कधी खुडायचे?
हरभरे नाही, आत्ताच पाणी दिलं हरभऱ्याला आता.
सध्या नाही का?
हम्म.
इथं पण पाणी दिलेलं आहे कालच. आज कुठं चालली आहे तू?
आज चाललो गावाला, नेऊ पोरी संग लग्नाला.
तर आज आई चालली आहे गावाला आणि 10 दिवस येणार नाही आहे, त्याच्यामुळं 10 दिवस आता सानवीचं अवघड आहे. आईशिवाय राहत नाही ती, पण बघू आता. ते बघा, त्या दिवशी थोडा छोटा होता कांदा,
लसूण कांदा.
लसूण कांदा. हे बघा इकडं सगळं पाणीच दिलेलं आहे. ऊस आहे, गहू आहे. दीदी कुठं आली तू?
खूप आहे आपल्याला.
ए दीदी, दीदी कुठं आली?
थोडं आहे, थोडे केंद्रात न्यायला का माहिती तुम्ही.
कुठं आली तू? शेतात आले म्हणा.
दीदी कुठं आली तू? <laughs> पाय भरते. इथं उभा राहा, चल या इकडं. मिरची खातो तू? मिरची खातो? फुलं कुठे? कुठे फुल दी म्हण दीदीला, म्हणा फुल दे. आई काय करती? मिरच्या तोडती.
मिरच्या मिरच्या
हे बघ इकडे.
मिरच्या म्हण बरं बाई, मिरच्या
काय तोडते आई?
मिरच्या.
तू कुठं आली शानू? शेतात. कुठं आली? शेतात. हा
सानू मिरच्या.
तू तोड मिरच्याचा आई सोबत.
सानू का फुलं, का फुलं वेगळेच ठेव, पण मिरची ती पण नेली.
कोणची?
हाताला तिखट लागल हा?
फुल तोड शानू, तोड तोड, टाक याच्यात, याच्यात टाक. हा तोडा.
हे बघा, सानू मिरच्या तोडतीये, हे फुलं तोडतीये, आई मिरच्या तोडती, आवनी फुलं तोडती. कॅरीबॅग मध्ये टाका जे जेला.
टाक याच्यात टाक, फुलं टाक. टाक हा.
हा, कुठं न्यायचे आपल्याला जे जेला?
केंद्रात.
कुठं दीदी? ए दीदी.
कुठे न्यायचे शानू?
जे जे म्हणणार बा.
जे जे.
टाक याच्यात.
जे सानू बोला नका.
हम्म.
सानू, ए सानू, अगं बोल ना.
हो.
काय हो?
जे जेला चालली.
कुठे चालली तू? हा.
तर मित्रांनो, तुम्ही म्हणत असता रोज रोज हा शेतातलेच का व्हिडिओ दाखवतोय, मिरच्याचेच का दाखवतोय? तर रोजचं आमचं सकाळचं काम हेच आहे, थोड्याफार मिरच्या तोडायच्या, फुलं तोडायची आणि डबल आता बोरं बिरं घेऊन जायचे थोडे. आता आईला गावाला जायचे, त्याच्यामुळे ती आली होती. ती म्हणे आता थोड्या मिरच्या नेते, कांदा नेते, हे ऊस नेते, बोरं नेते, त्याच्यामुळे मला म्हणे चल. त्याच्यामुळे आता हे तुम्हाला आजच्या दिवस बघायला भेटेल, त्याच्यानंतर तुम्हाला उद्यापासून नवीन व्हिडिओ बघायला भेटेल. आणि आई गावाला जाणार आहे, त्याच्यामुळे सानवीला आज घेऊन आलो. आता उद्यापासून तिला पण शेतात आणायला कोण नाही आहे. माझ्यासोबत येते ती, पण जास्त वेळ थांबत नाही.
मी तिला अजून गेलेलं ना. शी येते औषध दे, औषध औषध दे.
मावशी नाही, ती काही येडी नाही आवणी ती.
आहो तिला मी दररोज तसंच करते मी तिला.
टाक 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 ते.
मग ती म्हणती औषध दे, शी येते, शी येते घेऊन ये.
हा, तिथं गुंडाळलं.
काय काय सानू ते काय आंबा? आंबा आहे ना गे ते, हो ओळखती ना रे ती, कोणत्या पण फळाला आंबाच म्हणते ती.
हा.
काय काय द्यायचं तुला?
मेथी.
शी येते, शी येते.
भाजी द्यायची तुला भाजी?
छान होते बघ आंबा, आंबा बघ आंबा, आंबा.
चांदू मामा कुठे कुठे?
यो. <laughs> ये चांदू बाबा.
चला घरी, चलायचं घरी. दुध्या पाय भरले तुझे? पाय भरले का?
ही चांगली आहे, मोठी आहे जरा.
चला करडीची भाजी घ्या, चला भाजी घ्या इथं. हे बघ आई काय करते, आई बघ, आई बघ, आई बघ. मेथीची भाजी.
लहान येणार आहे अजून भाजी.
करडी.
भाजी मेथीची.
मेथीची मग ती तिकडची घेते जरशी.
ही तुलची चांगली आहे मोठी.
थोडी घे माझ्या डब्यापुरती.
हा बघ. मी तिची ते नाही, हे पण चांगलं आहे.
ती त्या ते कोपऱ्यातली ती हा, ती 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 उपट.
इकडं आवनी मेथीची भाजी उपटायला लागली, तरी आलेली नाहीये, पण थोडी घेतीये.
अरे हे पाहिजे.
अपू, ए दीदी, काय करते तू? चिखलात नको जाऊ.
तिला मज्जा वाटायली.
ते बघा कशी भाजी घेण्यासाठी चालली. दे आईकड. काय करते दीदी? ए हा,
हे बघा.
आई ही संपली की लगेच दुसऱ्या ह्याच्यात टाकून देऊ.
निघली ना मस्त.
नाही, असं एका कडीनच घ्यायची, मग पुन्हा टाकता येते.
सैता का अशी ना मस्त.
हा.
हा.
चला, एक जुडी झालेली आहे.
पुन्हा घेऊन
काय करते दीदी तू?
सांडपान घेऊन जर
भाजी घेती? ए दीदी,
इथं तिकडं खावणे हेच उकळायचं रे.
हे काय?
मग इथं टाकायला बरं पडतं.
भाजी घ्या भाजी मन बरं, भाजी घ्या भाजी मन बरं.
हेच
<laughs> ए टम्या.
इथं टाकायला पडते मग.
तर मित्रांनो, मला भरपूर कमेंट येत आहे की कोमलताई तुमची कोण लागते, कोण लागते, कोण लागते. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे, कोमलताई माझी सख्खी बहीण लागते. असं तुम्हाला वाटत असेल पण तसं काही नाही आहे. ती माझी मानलेली बहीण आहे, पण सख्ख्या बहिणीपेक्षा पण कमी नाही आहे. त्याच्यामुळं
तुमच्या माहितीसाठी आज लय मोठा एक विषय झाला आहे. माझं चॅनल जे आहे ते बॅन झालं आहे इंस्टाग्रामकडून. जवळपास 6 लाख सबस्क्रायबर होणार होते, पण ते आता अधुरच राहिलेलं आहे. मी आता नवीन ID open केलेली आहे, तर तुम्ही इंस्टाग्रामला जाऊन सर्च करू शकता, रिअल ओम सावळे म्हणून ID दिसेल तुम्हाला, किंवा कोमलच्या स्टोरीला पण आहे, तुम्ही जाऊन फॉलो करू शकता. कारण की एवढी मेहनत केल्यानंतर ID ban होणं हे कोणालाच पटत नाही.
आणि मित्रांनो, त्याच्यात पुन्हा चांगलं आपल्या टेक्निकल गोष्टी ज्या आहे, लाडकी बहीण योजना, या सगळ्या ज्या आहे ना तेच व्हिडिओ असायचे, कारण ते फायदेशीर आहे ना, आपल्याला खूप त्याचा फायदा होतो.
पण
त्याच्यामुळं आता रिअल ओम सावळे या नावानं ID आहे, तिला नक्की जाऊन सगळ्यांनी फॉलो करा.
हां, आणि याचे डेलीचे व्हिडिओ येतच राहील थोडेफार थोडेफार थोडेफार, तर ते तुम्ही नक्कीच बघत राहा. चॅनलला सबस्क्राईब करत राहा. 5000 सबस्क्रायबर करा पटकन. 5000 करसाल तर तुम्हाला सुदर्शनच्या घरचे पूर्ण व्हिडिओ बघायला भेटतील. आणि खरंच thank you, एवढा तुम्ही सपोर्ट केला, एवढ्या लवकर ID एवढ्या वरती नेली, त्यासाठी खरंच धन्यवाद. आणि आम्ही सगळेजण तुमचे ऋणी राहू. चला तर आता आम्ही काय करतो, या व्हिडिओचे एंडिंग करतो. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला?
कमेंटमध्ये सांगा. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर 100% सबस्क्राईब करा, कारण आपले आता 2500चे क्रॉस झालेले आहे सबस्क्रायबर, आता फक्त थोडे राहिलेले आहे, त्याच्यासाठी 5000 कंप्लीट करायचे आपल्याला. आणि जर तुम्हाला खूप मोठा फायदा होणार आहे 5000 झाल्यानंतर.
चला, बाय बाय.
तर चला, बाय.